गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या राजकीय रणधुमाळीचा, वादप्रतिवादाचा आणि आश्वासनांच्या फैरींचा निकाल आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल. Bihar विधानसभा निवडणूक 2025चे निकाल आता हळूहळू समोर येत आहेत, परंतु आतापर्यंत आलेल्या आकडेवारीवरून Bihar मध्ये कोणाचे सरकार येणार हे आता स्पष्ट झालं आहे. या आकडेवारीवरून महिला मतदारांनी NDAच्या बाजूने स्पष्ट कौल दिल्याचं दिसत आहे. हा निकाल केवळ आकडेवारी नाही, तर Bihar च्या महिला शक्तीने दिलेला स्पष्ट संदेश आहे. या निवडणुकीत 1.5 कोटी महिलांना मिळालेले 10,000 रुपये हेच Bihar च्या सत्तेचे गणित बदलणारे टर्निंग पॉईंट ठरले असंच म्हणावं लागेल. महिला मतदार या निकालात किंगमेकर कशा ठरल्या जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. 243 जागांसाठी झालेल्या या Bihar निवडणुकीत NDA बहुमताचा 122चा आकडा पार करताना दिसत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सत्ता राखण्यात NDAला यश आलं आहे. सध्या NDA 180 पेक्षा जास्त जागांवर मजबूत आघाडीवर आहे. महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकांमध्ये महायुतीला यश मिळवून देण्यात ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना सर्वात मोठं कारण ठरली, त्याचप्रमाणे Bihar मध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेने Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखालील NDAला मोठं यश मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. या योजनेअंतर्गत निवडणुकीच्या तोंडावर तब्बल 75 लाख महिलांच्या बँक खात्यात थेट 10,000 रुपये जमा झाले. एकूण 1.5 कोटी महिलांना कोणत्याही परतफेडीच्या बंधनाशिवाय ही आर्थिक मदत मिळाली. महिलांना स्वयंरोजगार आणि लघु उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकांमध्ये लाडकी बहीण योजना ज्याप्रमाणे महायुतीच्या यशास कारणीभूत ठरली, त्याचप्रमाणे महिला रोजगार योजनेने Bihar मधील निवडणुकींचा कल पूर्णपणे NDAच्या बाजूने फिरवला. यातून महिलांसाठीच्या थेट लाभ योजना कोणत्याही निवडणुकीत अत्यंत निर्णायक भूमिका बजावतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. या योजनेमुळे 1.5 कोटी महिलांना फायदा झाला. यावेळी मतदान करण्यात महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा जास्त होती, ज्याचा फायदा NDAला झाला. यावरून महिलांनी Nitish Kumar यांच्या धोरणांवर विश्वास दाखवल्याचं स्पष्ट दिसलं. ही निवडणूक 2 टप्प्यात पार पडली. पहिला टप्पा 6 नोव्हेंबर 2025 आणि दुसरा टप्पा 11 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडला. मतमोजणी सुरू होताच सुरुवातीला थोडी चुरस दिसली, पण काही तासातच NDAने मोठी आघाडी घेतली. NDAतील भाजप आणि JDU यांनी एकत्रितपणे मोठी कामगिरी केली. भाजप पुन्हा एकदा मोठा पक्ष म्हणून समोर आला, तर Nitish Kumar यांची धोरणं, विशेषतः महिलांसाठीचे धोरणं यशस्वी झाल्याचं सिद्ध झालं. दुसरीकडे महागठबंधन मात्र या निवडणुकीत अपेक्षित कामगिरी करू शकली नाही. तेजस्वी यादव यांनी तरुणांना रोजगार देण्याचा मुद्दा प्रभावीपणे मांडला होता, मात्र महिला मतदारांना आकर्षित करण्यात महागठबंधन कमी पडलं. मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेच्या थेट आर्थिक लाभापुढे त्यांचे आश्वासनांचे वजन कमी पडल्याचं पाहायला मिळालं. Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखालील सरकारने महिलांसाठी जीविका स्वयंसहायता गट, पंचायत आणि नगरपालिकांमध्ये 50% आरक्षण यांसारख्या इतर योजनाही प्रभावीपणे राबवल्या. या ठोस आर्थिक सहाय्यामुळे आणि नेतृत्वाच्या संधीमुळे Nitish Kumar यांची लोकप्रियता महिलांमध्ये अबाधित राहिली. बिहारमध्ये यंदाही महिला मतदारांची सक्रियता निर्णायक ठरली. अनेकदा मतदारसंघांमध्ये महिला मतदारांनीच निवडणुकीचा निकाल फिरवल्याचे समोर आले. बिहारच्या राजकारणावर पुन्हा एकदा Nitish Kumar आणि NDAचा दबदबा सिद्ध झाला आहे. या निकालातून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की महिला मतदार आता केवळ मतदार नाही, तर त्या किंगमेकर बनल्या आहेत. ज्या 10,000 रुपयांना अनेक राजकीय विश्लेषकांनी चुनावी जुमला असं म्हटलं होतं, तेच 10,000 रुपये आज NDAसाठी सत्तेची गुरुकिल्ली ठरले आहेत. महाराष्ट्र असो किंवा Bihar, या निकालांनी हेच दाखवून दिलं आहे की महिलांसाठीच्या योजना या कोणत्याही निवडणुकीत खूप मोठी भूमिका पार पाडत असतात. या निकालांमुळे आता केंद्र सरकार आणि इतर राज्यांमध्येही महिलांसाठीच्या थेट लाभ योजना वाढतील असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bihar निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी आणि विश्लेषणासाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.